महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
नमस्कार. आज तारीख आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव काय मिळाला?
तरकारी भाजीपाल्याला काकड्या वीस रुपयापासून तीस रुपये किलो, चांगल्या काकड्या पंचवीस ते तीस रुपये किलो. मिरचीमध्ये मिरचीचे बाजार भाव थोडेसे स्थिर आहेत. काळ्या मिरच्या चाळीस रुपये किलोपर्यंत, चांगल्या ज्वेलरी मिरच्या आहेत तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये किलो. नवल मिरचीचे बाजार आहे वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये किलो. कारल्याचे बाजार पन्नास ते पंचावन्न रुपये किलो. गवारीची आज आवक वाढल्यामुळे जरा आवक गवारीचे बाजार भाव ढसळलेले थोडेसे. चांगल्या गवारी ऐंशी पंच्याऐंशी रुपये किलो, हलके माल साठ पासष्ट सत्तर रुपये किलोपर्यंत. फ्लावरच्या बाजारात एकदम तेजी झाल्यामुळं चांगले माल आज पंचवीस ते सत्तावीस अठ्ठावीस रुपये किलो संपले. कोबीचे बाजार भाव स्थिरच आहेत. कोबीचे चांगले माल पंधरा सोळा रुपये किलो, हलके माल दहा बारा तेरा रुपये किलोपर्यंत. बाकी दुसरे दुधी भोपळे चांगले पंचवीस रुपये किलो. सिमला मिरचीची चांगल्या मालाची आवक नाही, त्यामुळे चांगले माल जर आवक आली तर चाळीस ते पन्नास रुपये किलो संपतात. मकाचे बाजार भाव पंधरा सोळा रुपये किलो आहे. बाकी याप्रमाणे सगळे बाजारभाव आहे.
भेंडी,
भेंडीचे बाजार पन्नास ते साठ रुपये किलो, पन्नास पंचावन्न रुपये किलो चांगले माल.
भुईमुगाच्या शेंगा, दोडका,
दोडक्याची आवक नाही, हलके माल येतो
चांगले दोडके साठ रुपये,
साठ रुपये
चवळी,
चवळी पंचेचाळीस.
किलो, पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस.
आता कैरी तर काय येत नसेल, लिंबू
नाही, लिंबू वीस पंचवीस रुपये किलो.
काय? आज सर्वाधिक आवक कशाची झाली आणि बाजारभाव जास्त कशाला मिळाला?
मालाची सगळ्याच मालाची आवक सध्या मंदावलेली, जास्त आवक अशी काही म्हणता येणार नाहीये. मालांचे सगळे ॲव्हरेज बाजार भाव आहे. बाजार सगळ्या मालांना वाढलेले बऱ्यापैकी, फक्त गवार सोडून सगळ्यांना बाजार गवारीचे बाजार भरपूर भरपूर आहे. म्हणजे आठशे नऊशे रुपये खपायचे ते दहा हजार रुपये किलोला बाजार भाव घटलेले आहे. बाकी सगळ्या माला मालाची आवक थोडी घटलेली आहे सगळ्या.
तर गाजर काय भाव आहे? गाजर
गाजर नाही, गाजर हलक्या प्रतीच येते. गाजर पाऊस जास्त झाल्यामुळे टिकत नाही दुसऱ्या दिवशी मंडईला, त्यामुळे ते गाजर दहा बारा पंधरा रुपये किलोच्या पुढे संपत नाही, कारण माल हलके झाले गाजर.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
नाही नाही, चांगला माल आणा, पॅकिंग करून उच्च प्रतीचा माल आणा, मालाची ग्रेडिंग करा, निवड करा, पॅकिंग चांगलं बनवा, मालाचे बाजारभाव शंभर टक्के भेटते.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी भाजीपाल्याला बाजारभाव चांगला मिळाला. प्रामुख्याने गवार आज थोडी आवक जास्त झाल्यामुळे बाजार थोडे कमी झाले. त्याचबरोबर इतर भाजीपाल्याला देखील बाजार चांगला मिळाला. म्हणजे त्याच्यामध्ये काकडी असेल, भेंडी असेल, वांगी असेल, दोडका असेल, डांग्या भोपळा असेल, कांदा, बटाटा हे सुद्धा या ठिकाणी विक्रीला येतात.
त्याचबरोबर दुधी भोपळा याचे सुद्धा बाजारभाव चांगले आहेत. चवळीचे देखील बाजारभाव चांगले आहेत. नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये शेतकरी बांधवांच्या भाजीपाल्याला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी तरकारी मार्केट सुरू केल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतात. अनेकदा माल मुंबईला पाठवल्यावर मुंबईला माल कसा विकला जातो, बाजारभाव काय मिळतो, रस्त्याने माल सांडला, पडला, नासला अशा काही तक्रारी वाढतात. त्यामुळे शेतकरी बांधवांना नक्की काय घडलं याची माहीत नसते. परंतु नारायणगावच्या या मार्केटमध्ये आपला माल शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर विक्री होते आणि बाजारभाव जर योग्य वाटला नाही तर शेतकरी बांधव तो लिलाव थांबू शकतो आणि नंतर त्याची विक्री करू शकतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं नियोजन नारायणगावच्या या तरकारी मार्केट संदर्भात चांगलं राहिल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.